उपमुख्यमंत्र्यांकडून राज्यातील सत्तेचा पाशवी वापर सुरू असून सर्वोच्च न्यायालयात सुनावणी सुरू असतानाही छत्रपती कारखान्याच्या निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर करण्यासाठी दबाव आणला जात असल्याचा आरोप राज्य साखर संघाचे माजी अध्यक्ष व शेतकरी कृषी समितीचे अध्यक्ष पृथ्वीराज जाचक यांनी केला आहे. छत्रपती कारखान्याच्या निवडणुकीच्या अनुषंगाने कारखान्याचा पोटनियम व सहकार कायद्यानुसार मतदार यादी करावी अशी आमची मागणी होती. मात्र 3 वेळा सदोष मतदार यादी बनवली गेली. त्यावरून आम्ही उच्च न्यायालयात याचिका दाखल केली. त्यावर सुनावणी होऊन कारखान्याच्या मतदार यादी संदर्भात उच्च न्यायालयाने निकाल दिला. हा निकाल गुणवत्तेवर आधारित नाही हे सर्वांच्याच लक्षात आले आहे. पण सर्वोच्च न्यायालयात हे प्रकरण पोहोचले असल्याची माहिती असतानाही राज्य सहकारी निवडणूक प्राधिकरणास निवडणुकीचा कार्यक्रम तातडीने जाहीर करण्यासाठी उपमुख्यमंत्र्यांकडून दबाव आणला जात असल्याचा आरोप जाचक यांनी केला आहे.
आता ह्यामध्ये सरकारी हस्तक्षेप कसा, तर उच्च न्याय आता सर्वोच्च न्यायालयाची मध्ये सुनावणी चालू असताना सुद्धा अधिकारी सगळे म्हणतायत, निवडणूक आयुक्त म्हणतायत की आता उच्च न्यायालयाचा सर्वोच्च न्यायालय निर्णय मग आपण इलेक्शन जाहीर करू. परंतु मी जबाबदारी सांगतोय, सर्व आयुक्तांनी मला सांगितलेले की आमच्या दबाव आहे, इलेक्शन ताबडतोब जाहीर करा. त्याच्या मागे यांचं एकच म्हणणं आहे की एकदा निकाल निवडणूक जाहीर केली की मग कोर्टात त्या केसचा फारसं अर्थ राहत नाही. आता हे पिटिशन गेले 5 वर्षे चालू आहे, 23 साली कारखान्याचे चेअरमन, त्याच्यात तुम्ही बघा, हे मी तुम्हाला झेरॉक्स कॉपी देतो. कारखान्याचे चेअरमन अजितदादांना पत्र देतात की तुम्ही आता कारण निवडणूक लागणार आहे तेव्हा त्या RGD madam आहेत त्यांना बोलून घ्या, कारण जे सभासद क्रियाशील नाहीत, अक्रियाशील आहेत, त्यांना बाजूला काढायचा विरोधकांचा प्रयत्न चालला आहे. हे झालं पत्र एक. त्यानंतर दुसरं हे पत्र क्रमांक 2 सरकारी शिक्का आहे. त्यावेळी तत्कालीन सहकार मंत्री वळसे पाटील यांनी मिटिंग बोलवली की त्या चर्चेसाठी त्या मॅडमला मुंबईला बोलवलं. हे झाल्यानंतर मी दिलं पत्र की आपण जे आता हे करता हे बेकायदेशीर आहे, त्यासाठी मी वकिलामार्फत पत्र दिल्यानंतर तातडीने ती मिटिंग हस्ताक्षरात कॅन्सल केली. बघा पत्रे, हा शिक्का आहे,
कोणाची? वळसे पाटला.
हे कागदपत्र पुरे अशी मिटिंग वळसे पाटील अजित दादांची चेअरमनची आणि त्या RGD आहेत त्या दिनमा गायकवाड त्यांची, हे कागदपत्र पुरं आहेत.
मीटिंग कोणाची कॅन्सल झाली?
दादांनी वळसे पाटलांनी म्हणावे का हे कागदपत्र आमचे खोटे आहेत म्हणून. आदरणीय दादामध्ये आदर आहे, काल होता आजही उद्या आहे, पण त्यांनी सहकार्यात निवडणूक होत असताना त्यांनी निरपेक्षपणे होऊन द्यावेत आणि कुठल्याही सहकारी संस्थेत निवडणूक असताना निर्दोष मतदार यादी हा त्या निवडणुकीचा आत्मा असतो. मी स्वतः सहकार्यात गेले 20-25 वर्ष काम करतोय, त्यावेळेचं कामकाज सगळ्यांनी बघितलेले आहे. परंतु निवडणूक होत असताना केवळ ऊस न घालणारे सभासद ठेवायचे, त्यांना प्रलोभन द्यायचं, निवडणूक जिंकायचं, अशा पद्धतीने काम करायचं सगळं चाललेलं आहे. यावर्षी कारखान्याचं गणित बघितलं तर JMT इथं पार्श्वभूमी अशी की हा कारखाना पश्चिम महाराष्ट्रातला पहिला सहकारी साखर कारखाना आहे. या कारखान्याने आत्तापर्यंत सहकाराला दिशा दिली आणि या कारखान्याचा एक काळ असा होता, या कारखान्याचा दर जाहीर झाल्याशिवाय, बोनस जाहीर झाल्याशिवाय इतर कारखान्याचा जाहीर करत नव्हते. अतिशय चांगला चाललेला कारखाना होता. ह्या कारखान्याने सहकाराला, साखर उद्योगाला दिशा दिली. आत्ताचा 68 हंगाम झाला. या कारखान्याची आता निवडणूक जी लागायला पाहिजे होती ती 5 वर्षापूर्वी लागायला पाहिजे होती. 25 एप्रिल 15ला कारखान्याचं मतदान झालं. आता 25 एप्रिल 25 आलं. म्हणजे 10 वर्ष झालं इलेक्शन अजून झाले, म्हणजे 10 वर्ष होत आली ह्या बॉडीला. 5 वर्षापूर्वी या बॉडी मुदत संपली. ही मुदत संपल्यानंतर गेली 5 वर्षे सातत्याने कोर्ट मॅटर चालू झालं होतं. त्यामुळे कारण असं होतं, एकदा तुम्हाला माहिती आहे, सहकारामध्ये कारखान्याचे पोटनियम आणि सहकारी कायदा यानुसार मतदार याद्या केल्या गेल्या पाहिजे. त्या जाणून केल्या गेल्या नाहीत, त्यामध्ये राजकीय हस्तक्षेप होतो आहे आणि त्या याद्या केल्या नाही बरोबर, म्हणून आम्ही उच्च न्यायालयात त्या बाबतीत पिटिशन दाखल केलं. 5 वर्ष झालं या बॉडीला अजून मुदत संपली. त्यातलं एक वर्ष, एक दीड वर्ष कोविडमुळं इलेक्शन झालं नाही. परंतु सातत्याने मी याचिका दाखल केली की यांनी चुकीची यादी दाखल करायची, पुन्हा कोर्टात म्हणत आम्ही ती यादी माग घेतो आणि परत महिन्याने ती तशी दुसऱ्या प्रकारे चुकीची यादी दाखल करायची. यादी ज्यांच्यापुढे तयार होते ते RJD साखर पुण्याच्या रिजनल जॉईंट डायरेक्टरेट त्यांच्याविरुद्ध तक्रार करायची म्हटली तर साखर आयुक्तांच्या कडे न जाता हायकोर्टातच पिटिशन करायला लागतं. म्हणून गेले 5 वर्षी सातत्याने पिटिशन चाललेले. कारखान्याने 3 वेळा यादी चुकीची म्हणून यादी मागे घेतली, हे जे रेकॉर्ड बघायला आपल्याला आहे. आणि परवा मग साखर आयुक्त या बाबतीत जो निकाल झाला उच्च न्यायालयामध्ये, तो निकाल तो झाला, तो निकाल काय समाधानकारक झाला नाही, तो निकाल काय गुणवत्तापूर्ण नाही आहे. आणि संविधानाने आम्हाला आपल्याला सर्वांना एक अधिकार दिला आहे, कुठं अन्याय झाला तर न्यायालयामध्ये दाद मागायची आपल्याला तरतूद आहे. त्यासाठी उच्च न्यायालयाच्या निर्णयाविरुद्ध आम्ही सर्वोच्च न्यायालयात गेलो. सर्वोच्च न्यायालयामध्ये आत्ता आमचं पिटिशन ऐकून घेतलं, याचिका ऐकून घेतली आणि पुढच्या आठवड्यात परत त्यांनी अधिक काय तुमच्याकडे कागदपत्र असतील तर तुम्ही दाखल करा, पुढच्या आठवड्यात त्यांनी तारीख ठेवली. एक असा प्रकार आहे की कुठलीही निवडणूक चालू असताना, न्यायालयात कुठली प्रक्रिया चालू असताना त्या बाबतीत कुठे इलेक्शन जाहीर नाही केलं पाहिजे. आता उद्या आमचे लोक म्हणतील की त्याकडे स्टे नाही आहे, परंतु ज्या कारखान्याच्या संचालक मंडळात 5 वर्ष पुरी झाली, म्हणजे इलेक्शन लागायला 5 वर्ष जादा होऊन गेले, अजून 8-10 दिवसांनी काय फरक पडणार होता? ह्यांनी चुकीची यादी केलेली, हे इतकं चुकीचे वागतायत. ह्यांना जे सभाचा कळवाला म्हणतात तो अतिशय चुकीचा आहे.
आरोप कोणावर बघतो?
माझा आरोप या राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांवर आहे. ते सर्व बाबतीत हस्तक्षेप करतात.
नेमका काय आक्षेप नेमका अजित पवारांच्या माध्यमातून केला जातो?
हे जे याद्या चुकीच्या जाहीर होत आहेत त्यामध्ये कुठली यादी दिली तरी त्या मॅडम ज्या आहेत RJD madam, त्यांच्यावर आम्ही तक्रार केलेली आहे, अशी यादी त्या प्रसिद्ध करतात.